नमस्कार मित्रांनो, आज माझा फर्स्ट ब्लॉग आहे आणि तेही आज होळीचा दिवस आहे. तर मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या नवीन एंजल अहिरे या चॅनलवरती. तर बघा मित्रांनो, आज रंगपंचमीचा दिवस आहे. प्राजक्ता कशी रंगपंचमी सण साजरा करते, तिला मी फुगे भरून दिलेले आहे भरपूर. तर ती एक एक फुगे बघा मुलांच्या अंगावर फोडत आहे, खूप एन्जॉय करत आहे. हे बघा, आमच्या परिसरामधला सण आम्ही कसा साजरा करतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट्समध्ये सांगा. हे बघा, आता ही प्राजक्ता आहे आणि एक दुसरी आहे ती रितिक आहे. दोन्ही जण रंगपंचमीचा आनंद घेत आहे. बघा मित्रांनो, किती सुंदर एकमेकांवरती ते फुगे फोडत आहे. आज त्यांच्यासाठी खूप एक आनंदाचा दिवस आहे. फुगे भरून त्यांना मी दिलेला आहे आणि ते पोरांच्या अंगावरती फोडत आहे. मित्रांनो, आज खूप त्यांच्यासाठी आनंदाचा दिवस आहे. आज आपला हा होळीच्या दिवसानिमित्त एक ब्लॉग तयार केला आहे आणि पुढेही तुम्हाला मी एक चांगला ब्लॉग वगैरे व्हिडिओ वगैरे टाकत राहणार. फक्त मनोरंजनासाठी मी हा एक चॅनल बनवलेला आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक, सपोर्ट करा, शेअर करा आणि भरभरून प्रतिसाद द्या. या व्हिडिओमध्ये माझ्या दोन्ही मुली प्राजक्ता आणि रितिका दोन्ही तुम्हाला दिसत आहे खेळताना, खूप एन्जॉय करत आहे ते. आणि आमच्या परिसरातले लोकही खूप एन्जॉय करत आहे. गाण्यांवरती खूप नाचत वगैरे आहे, पाणी पाणी फेकत आहे आणि खास करून डोलचीने फटके मारत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. आणि मला असं वाटतं की तुम्ही आजचा दिवस खूप एन्जॉय केला असेल. रंगपंचमीचा दिवस आहे. खास करून धुळ्यामध्ये डोलचीची ही परंपरा आहे. मित्रांनो, डोलचीने रंगपंचमीचा सण साजरा करणं म्हणजे खूप कठीण आहे. धुळ्यामध्ये फटके मारतात ते एकमेकांना, खूप भयंकर हा सण साजरा केला जातो. तर तेवढ्याच आनंदाने हा सणही साजरा केला जातो. एकमेकांना कलर लावतात, एकमेकांना जे दुजाभाव असतात एकत्र होतात, त्याच्यात वाद होतात, तंटे होतात, सगळं होतात, पण एकत्र येऊन हा सण साजरा करतात. मित्रांनो, खूप आनंदाचा दिवस असतो.
तर मित्रांनो, तुम्ही कुठून बघत आहात ते कमेंट्समध्ये वगैरे सांगा मला. माझा फर्स्ट व्हिडिओ आहे या आणि याच्याही पुढे चांगले व्हिडिओ वगैरे येईलच. तुम्ही प्रतिसाद द्या व्हिडिओला, लाईक शेअर कमेंट्स करा. फर्स्ट व्हिडिओ आहे मित्रांनो. तर चला, तुमची रजा घेतो. तुम्ही व्हिडिओ बघितला, धन्यवाद. खूप खूप आभारी आहे तुमचे. व्हिडिओला प्रतिसाद द्या, लाईक शेअर कमेंट्स करा. माझी मुलगी प्राजक्ता हिची आणि एंजल हिचे आता पुढे व्हिडिओ येणारच आहे. मी तुम्हाला ते व्हिडिओ टाकणारच आहे. तर कृपया सपोर्ट करा चॅनलला. एक मनोरंजनासाठी हा चॅनल ओपन केलेला आहे, बाकी दुसरं काही नाही आहे. लाईक शेअर करा, खूप एन्जॉय करू. चला ठीक आहे, धन्यवाद, बाय बाय.